गाड्या सुटल्या आणि फायनलचा फेरा सुटला.
भव्य आणि दिव्य असं मैदान. या मैदानातला काही क्षणाचा अवधी शाईन गाडीचा मानकरी कोण होणार?
कोण बसून जा शाईन गाडीवरती? लढत चालू शाईन साठी.
बघा कशी लढत आहे.
बघा उजेड कसा आहे आणि बैल कशी पळतात, अतिशय सुंदर
लढत झाली.
लढत झाली.
शेवटी नशीब आहे सोनो ड्रायव्हर अभयच्या वाडीचं. नशिबानं साथ दिली आणि एकवीस जानेवारी देशातली सगळ्यात मोठी श्वान shryat नेलकरंजी मुक्कामी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. प्रमोद भैया भोसले यांच्या संकल्पनेतून बंडा पैलवान वैफळ यांच्या साथीनं देशातली सगळ्यात मोठी श्वान shryat नेलकरंजी मुक्कामी, देशातली सगळ्यात मोठी श्वान shryat कोण होणार धारचा मानकरी?
थांबायचंय.
मोरे सरकारांच्या भाषेत किस्ता घाला आणि तयारीला लागा.
किस्ता गाला आणि तयारीला लागा. त्याचा अर्थ असा श्वान shryat आहे. एखाद्याच्या घरात वस्तू नसेल तर घ्यायचा मार्ग धरा.